नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरनाथ आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 17 नोव्हेंबर 2025, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ थोडीफार कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण सविस्तर पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. आज मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ थोडीशी कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण सविस्तर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी शेवंतीची आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः शेवंतीचे दर जे 40 ते 50 रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर पौर्णिमा शेवंतीचे दर जे ते 90 ते 100 रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी ती 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला होते. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः 70 तर लाल झेंडूसाठी 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 30 ते 40 रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला होतात. तर झेंडूची मागणी थोडीफार आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर आवकही कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा होताना पाहायला मिळते. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 7 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 3 ते 4 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटी चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये गुलछडीचे दर जे आहेत 120 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 80 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. हलक्या मालासाठी 100 ते 120 रुपयापासून देखील गुलाबासाठी दर पाहायला होते. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कलर तसेच लाल डच गुलाबचे दर जे येते चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबसाठी साधारणतः 180 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 100 ते 120 रुपयापासून देखील दर पाहायला होते. तर कलर गुलाबची मागणी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मार्केटमध्ये आवक कमी झाल्याचा परिणाम देखील आपल्याला दरावरती पाहायला मिळते. चांगले माल जे ते 200 ते 220 ते 230 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी 150 रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला होते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे येते 50 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होतात. पिंगडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंगडीची दर जे होते साधारणतः 30 तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. स्टेटसची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये स्टेटससाठी साधारणतः दर जे येते 30 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते.
कांद्यांची आवक मार्केटमध्ये साधारणतः 80 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण कांद्यांसाठी पाहायला मिळते. मागणी आज कमी झाल्यामुळे दरामध्ये आज पुन्हा एकदा घसरण आपल्याला कांद्यांसाठी पाहायला होते. गोळे साईज मधील कांदे जर असतील तर साधारणतः कलरवाले जर माल असतील तरच आपल्याला 17 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर गोळे साईज मधील कांद्यासाठी पाहायला होते. तर त्याचबरोबर मीडियम क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे मीडियम साईजमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला मीडियम साईजमध्ये, मीडियम क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. 10 ते 13 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्याची विक्री होताना पाहायला होते. तर मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला कांद्यांची आवक, जुन्या कांद्यांची आवक देखील आपल्याला बरेच दिवसापासून अजून देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते साधारणतः थोडेफार एका दुसऱ्या वक्कलमध्ये पाहायला मिळते. तर हलक्या मालांची तसेच बदल्या मालांची देखील आवक बऱ्यापैकी आपल्याला जुन्या कांद्यांसाठी पाहायला होते. नवीन कांद्याची देखील आवक आपल्याला होताना पाहायला होते. परंतु नवीन कांद्याची जर क्वालिटी पाहिली तर पावसाने भिजलेले कांदे, त्याचबरोबर हलके माल जे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती येताना पाहायला मिळतात. तर क्वालिटी जर बघितलं तर साधारणतः कमी पाहायला मिळते. तर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 9 ते 10 रुपयापर्यंत मोठ्या साईजमध्ये कांद्यांचे दर पाहायला मिळतात. लहान साईजमध्ये हलक्या मालासाठी 3 रुपयापासून देखील कांद्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर जुन्या कांद्यांसाठी दर कमी असल्यामुळे नवीन कांद्याला मागणी थोडीफार कमी असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला कमी पाहायला मिळतो. मार्केटमध्ये तळेगाव बटाट्याची आवक जी आहे ते कमी होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला होते. हलक्या मालासाठी 16 ते 18 रुपयापासून देखील दर पाहायला होते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कच्चा बटाटा जो आहे तो आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला अजून देखील दर आपल्याला कच्च्या बटाट्याला मागणी पण आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. मार्केटमध्ये आवक देखील कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर बाजारामध्ये देखील आपल्याला बरेच दिवसापासून तेजी पाहायला मिळत होती, परंतु 2 ते 4 दिवसापासून दरामध्ये देखील घसरण तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला मिळते. शेवग्याची आवक मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे दरामध्ये पुन्हा एकदा वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 180 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 100 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक कमी झाल्यामुळे शेवग्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा वाढ झालेली पाहायला मिळते. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 15 ते 16 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला होतात.
काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहेत 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याचे दर जे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील कारल्याचे दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर फ्लावरसाठी पाहायला होतात. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आल्याची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले जे सुपर माल आहेत ते 40 रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर सुपर मालासाठी आल्यासाठी दर पाहायला होते. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर थोडेसे कवळे आल्याची देखील यामध्ये आवक पाहायला मिळते. तर मीडियम क्वालिटीमध्ये कवळ्या तयार आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 35-30 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळते. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पालकचे दर जे आहे ते साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील पालकचे दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये थोडीफार वाढलेली पाहायला होते. त्याचबरोबर मागणी देखील कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण आपल्याला पालकसाठी पाहायला होते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला होते. चांगले माल जे ते साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर गावरान कोथिंबीरसाठी पाहायला होते. तर विलायती कोथिंबीरसाठी 8 ते 13 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विलायती कोथिंबीरचे दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक कोथिंबीरची वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः 13 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होते. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीचे दर जे होते 30 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 22 ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे होते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालासाठी साधारणतः 12 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला असल्यामुळे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीचे दर जे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतात. आज भेंडीच्या दरामध्ये थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते.
दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळीसाठी साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 18 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. बेटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बेटाचे दर जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील बेटांचे दर पाहायला होतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 18 ते 20 रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला होते. त्याचबरोबर चायना काकडीचे दर जे ते आवक जास्त झाल्यामुळे कमी पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पनीरगावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पनीरगावसाठी साधारणतः 100 ते 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 60 तर हलक्या मालासाठी 40 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होते. तुरीच्या शेंगांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमाचे दर जे आहे ते 65 रुपयापर्यंत दर पाहायला होते. एका दुसऱ्या वकलसाठी साधारणतः 70-75 रुपयापर्यंत देखील दर पाहायला होतात. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला होते. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 45 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला होते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याचे दर जे आहे 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 35 ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. रताळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांचे दर जे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती रताळ्यांची झालेली पाहायला होते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांसाठी दर पाहायला होतात. सुटकांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुटकांचे दर जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सुटकांचे दर पाहायला होतात. तर त्याचबरोबर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 13 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला सुटकांसाठी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर सुटकांसाठी दर जे आपल्याला बऱ्यापैकी वाढलेले पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये अंजीरसाठी साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.
तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. तर हलके माल येते 30 ते 40 रुपयापासून देखील दर अंजीरसाठी पाहायला मिळतोय. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे होते 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. एका दुसऱ्या वखरसाठी 18 ते 20 रुपयापर्यंत देखील दर पाहायला होते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये पिंकावन तसेच VNR पेरूसाठी सरांचा दर जे ते 10 रुपयापासून ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालाची आवक थोडीशी मार्केटमध्ये कमी होताना पाहायला होते. त्याचबरोबर हलके माल जे ते 5 ते 8 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे ते 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळाचे दर जे ते 40 रुपयापर्यंत चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 5 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटसाठी दर पाहायला होते. लिंबांची आवक मार्केटमध्ये आपल्याला थोडीशी कमी पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर येते 15 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला होते.